कंबरन हातपाय दुखते.
मंच मध्ये बाहेरून नाही ना?
हा. नाही हा.
अगं बाहेरून नाही दुखत ना?
अहो, आतलं आणि बाहेरचं एकच राहत.
तुला तर नाही पुढं कोणत्या त्या डॉक्टरचा प- गुण प- गुण येत नाही तुला.
मग आता कोणत्या डॉक्टरकडे नेते?
आज तुला ते येईल फेऱ्या नेऊन पाहतो एवढं ते.
ए बाई, आता कोणता इंड फेरे आणला?
हा, मग आता काय नाही, चांगला डॉक्टर येतो, बऱ्याच जणांना गुण आला त्याचा.
हं. हा का?
हा, पण खरं खरं सांग त्याला मध्ये गेलो.
हा.
मध्ये गेल्यावर सांग. हा, नाही सांग बाहेरच.
नाही हो, मधी सांगते हो तुम्ही.
मध्ये गेल्यावर सांग. हा.
हा.
हा, चाल.
आई ग.
आळू गागू नको.
देवा, अग ग ग ग ग ग.
सिस्टर हालू नका.
नाही सर, तुम्ही निशाणा धरा चांगला.
ये.
आई ग.
दिसतंय ना?
डॉक्टर
ओ बाबो.
येत बेरेच ना आपण.
हा.
अगं इकडं वय आवत असा.
इट पेरे नाही, इट बसे, इट बसे.
येड बसे का?
हा,
हा, येड बसे. हे बाई इकडं ती पा.
ओ.
आणा तिला माझ्याजवळ.
या.
इकडं बसवा,
अ.
पुढं याच्यावर बसा.
इकडं बसवा.
बस ग, याच्यावर बस.
आई.
बस.
तुम्ही इकडून या मागून.
काय होतं बाळ तुला?
मी तुमच्या येऊ का?
हा, तुम्ही असं या, असं इकडं बसा.
आई.
तर घे तोंडात घे पाणी, घे तोंडात
आई.
तुम्ही कोण आहे डॉक्टरच्या?
आई.
मी का?
हा.
मी पण डॉक्टरच आहे, नर्स आहे मी.
पाणी पी.
हा का?
हा.
हो, यावदासा पाणी पिऊ नाही राहिली.
अगं घे ना.
मला नाही प्यायचं पाणी.
तुला म्हणलं ना म- मध्ये गेल्याशिवाय गागू नको.
नाही बाय, मला नाही प्यायचं पाणी.
अरे आता काय करावं येईल बुवा आता डॉक्टर?
आता
हा?
जर वर वरच्या वर असेल ना.
कधी काय गती, रात्री का दिवसा?
नाही, ती रा- जास्त रात्री लागत, रात्रभर झोप येऊन नाही दिली ना.
आई.
ह्या बाई, याच्या का बघ, याच्या का बघ,
अ.
हा.
बघ जवळ जाय,
याच्या असं डोळे डोळे घालून बघायचं.
अ.
जय ये जवळ माया, इकडे जवळ ये ना, तिकडे जा ना जवळ.
बाया डॉक्टर आहे का काय ग पानसट वानाचा?
अगं इकडे ये ना जवळ.
त्या बाईला तपासता, मला कुठं तपासितो त्या बाईला.
कोणत्या बाईला? ती सिस्टर आहे,
हो, मला पेशंटचा फोन येत आहे, त्याच्यामुळे ते तपासताय तुम्हाला.
नाही ग, नाही नाही, तुम्ही तपासा मॅडम, यांतलं
ती सिस्टर आहे.
मी नर्स आहे, माझं काही काम नाही.
नका. हं?
अगं ते मोठे डॉक्टर आहे.
ये इकडे.
अहो तुम्ही ते ग- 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 कानात घालीत ते घ्या ना.
अगं अवदासा, हे तुला दाखवतो ना.
आमच्याकडे घालायचं नाही सध्या, बंद पडलं.
आई ग देवा.
बरं खाली पाडा डॉक्टर, खाली पाडा दिला.
खाली पाडू?
हा, खाली पाडल्याशिवाय नाही तपास द्यायला तुम्हाला.
ये.
कुठं या?
तुम्ही आज बसले काय का करशाल?
आणि तुम्ही उभे करा बरं का.
अरे सिस्टर ये इकडं. पड खाली, पड खाली, पड पड खाली.
आई, मी झोपते ना.
अशी का कुठं दुखत?
हा, का?
कुऱ्हाड आणा सिस्टर, ऑपरेशन करायला कुऱ्हाड आणा.
कुऱ्हाड कुऱ्हाड
काय?
पुरा डागावर त्याचं.
काय? मी आहे नाही ना.
तुम्ही धरा तिला, तुम्ही धरा, टाकून धरा, टाकून धरा,
मी करतो बरोबर. पड तू, पड पड.
सर, कुऱ्हाड नाही भेटली, चाकू घ्या.
चाकू घ्या.
हा.
पड तू पड.
यो बाबो.
बेस तुझ्या खाली बेस.
एक चाकू तुम्ही तिकडून घ्या.
ऑपरेशन करायचं का?
ऑपरेशन करावं लागेल.
का
वाढावं लागल.
पोटात मध्ये ना
मधलं मधलं बाहेर काढता का?
हा हा तुमची परवानगी आहे ना?
इकडे
माझ्या माय साया घ्या, माय साया घ्या.
या.
मी यांचं सहाय्य घेते तवर.
नाही तुम्ही यांना पाडा पाडा.
खाली पाडा तुम्ही, खाली पाडा. काय अहो ऑपरेशन चालू आहे.
काय
I am patient, I am patient, me patient.
हे काय बोल राहिले
तेव्हा तर माझी विशेष आहे.
तुम्ही? मग यांची बायको कोण आहे?
मोबाईल कोणती
अहो तुम्ही डॉक्टर आहात ना? I I am patient म्हणजे मी मी पेशंट म्हणून तुमच्याकडे आलो.
हा
पेले इकडे जाय एवढ्या.
What is what is this? अहो
This is this.
तोंडात गेली ते.
ये घे जा.
आणि जाय
अहो मी तुमचं नाव काय म्हटले गाड्या? हे हिंड फिरे का काय? हिंड बसे.
हिचे शेजारी झोप इकडे.
हो काय बोलता तुम्ही? अरे बापरे.
एका क्वाटवा, एका क्वाटो.
असे या इकडून.
दारू दारू जास्त पितो.
हा या.
हा
दारू प्यायला तुला. जा.
हो मॅडम तुम्ही तरी सांगा ना
एका क्वाटो.
नाही नाही बसा आमच्याकडे असू दे असू दे.
समजून.
तुम्ही बी झोपा.
ती काय काढा.
त्याच्या त्याच्या काही एकच क्वाट आहे.
कापायचंय आपल्याला, कापायचंय कापायचं
ओ तुम्हाला तुम्हाला डॉक्टर लागत का?
नाही नाही
घेऊन जा तुम्ही.
हे हा खरं.
कापायचंय आपल्या दोघायला.
पडा पडा
ए माव ए मावशी,
थांबा थांबा,
झोपा झोपा झोपा.
ए या मावशी सर बोलू द्या ना मला.
नाही बोलायचं.
मावशी नाही ती तो वायची म्हणे मावशी.
अहो तुम्हाला किती आनंद व्हायला पाहिजे, तुमच्या शेजारी त्यांना झोपू राहिलो.
हे बाबा,
अरे तुमच्या आईचं भगोल वाजवलं. खाली झोपा झोपा खाली.
झोप आहे, झोप ना,
हा
हे अरे दवाखाना आहे का काय आहे?
झोप ना खाली.
हा नको केकळू केकळू राहिली तुमची बायको.
ए पाय खाली घे. दाबून धरा, दाबून धरा.
ए मावशी, ए मावशी,
हा इकडं इकडं इकडं.
पोट फाडा येत फाडा.
ए मावशी, डॉक्टर पाया पडू का तुमच्या?
डॉक्टर करा पकडा.
ओ सिस्टर, हो
थांबा थांबा थांबा.
अहो हा दवाखाना आहे का का कशाचा अड्डा आहे?
हा यांची ना यांची फेल झाली, मग तुमची यायला टाकायची.
तेच यायला टाकायची
हा
काय काय
किडनी.
किडनी.
हो यांचे पाय वर घ्या.
तो द्यावा. हो पाया माफ माफ करा, मी माझी तब्येत चांगली आहे.
पाय वर धरा.
खाली टोकी द्या का?
ओ डॉक्टर, ओ
खाली टोकी द्या का?
पाय उचला.
डॉक्टर, ओ ओ ओ ऐका ना.
तुम्ही काय वाटते का नाही?
तुमचे पाय रिपेअर करायचे वा उचला ते.
अहो माझं काही दुखत नाही माझं.
थांबा थांबा.
तुम्ही खाली टोकी द्या का?
हा खालून
खाली बरं
हा हा चला. हा
हा मग टेस्ट करू द्या.
त्याला खाली पाडा.
अरे पाया पडतो रे. ए प्लीज प्लीज प्लीज.
हा टेस्ट करू द्या.
ओ ओ ओ ओ ओ मावशी सांगा ना.
खाली.
ओ पकडा पकडा बाबूराव, तुमची बायको तुमची बायको
हा हा
ए
पकडा.
पकडले का?
आवता झोप ना.
हो पकडा पकडा.
रेडी का?
ए बाबू तुमची बायको आहे ती?
अय तू इकडे.
हा हा
ओ बाबा तुमची बायको आहे?
अय
अरे तिच्या काय हलका लागले. ए
जाऊ तिच्याला दुखत आहे.
तिला घेऊन ये.
डॉक्टर दोन शब्द प्लीज माझं ऐका. अहो तुम्ही माझ्या तांगड्या जरूर तोडा बरं का, मला उठून बसा.
मला नाही यायचं,
अगं इकडे ये.
आणा आणा तिला आणा.
मला नाही यायचं, मला काय नाही झालं.
ए, तुझ्या आईच्या अवतार संपली का? रात्री किती त्रास होती मला.
हा बाबूराव तुमची बायको सांभाळा ना तुम्ही.
झोप. ए अगं पडदा खाली तुला जा चालेल का?
पड.
हा यायचं धरू का?
ए,
ए बाबा तुम्ही ए कुशल दात काढतो तू.
पाय लांबवला का?
ए तू दात काढतो त्या बाईचं डोकं कर तू.
पाय पाय लांबवलाय का?
बरोबर तो हात आहे. धर एक आता.
अहो, त्यांच्या बायकोला परेशान केलं यायला,
आता पकडा तिच्या.
अरे अरे झोप ना.
ए
लय परेशान केलं.
नाही नाही डॉक्टर, नाही, मी गप्प पडतो, गप्प पडतो.
बरं यायला काय लाईट आता?
ये काय छान करा. हात पाय हात पाय धरा तुम्ही,
अ बाबा,
हात पाय धरा तुम्ही.
अ, बोलू नका.
ए टोकू दे, टोकू दे, मला सांगितलं ना.
नको बाई, मला नाही यायचं बाबा.
आय यांच्या तोंडात घालू का हे?
मला काय
हा, घ्या उचलून, घ्या उचलून.
बरं काय होतं खरं सांग ना.
अरे मला टेस्ट करू दे.
किडनी काढू राहिले ते.
काढू दे काढू दे.
ए, थांबा, थांबा. या बाळाला काय झालं?
अरे बा-
पोलिओ झाला?
नाही, तुम्ही आणखीच केलं.
नको उगे बघू.
मला घरी जाऊ द्या. मला फोन आला मा बायकोचा, कुठे का म्हणून टाइम करू राहिले म्हणे.
तू तर टेस्टिंग करू दे मला पाय जरा पहिले.
हा घ्या
आ, देवा,
कोण चालत नाही ना मला?
मला मा बायकोचा फोन आला म्हणे.
काय चालत नाही ना.
डॉक्टर तुम्ही ते
अरे इकडं पाय कर.
या बाबा.
अरे इकडं कर पाय.
आ!
अरे इकडं मोठा दांडा.
पुरं ते तुटून गेलो आता.
पाठवलं दांडा का आला का आला दांडा?
हो आहो एक. आता तूही बारी.
तो तो काढूनच घेतो मला. याच्यात आणखी काय आता? पड गं खाली पडला.
कितने आदमी थे,
अशी पड आता.
डॉक्टर,
कितने आदमी थे?
अगं अशी आडी अशी पड.
डॉक्टर, दांडा नाही सापडला. चिकन आहे ना?
आता काय असं का?
तोंडात घाल तिच्या.
दाबू नको.
हा घ्या.
तोंड बंद कर तिचं पहिले.
हा हा
तोंडात घालून जर आवाज काढला तर आ करा, मोठा आ करा, मोठा आ.
चुबास गपचुबास,
हा
नाही तर आदांडा घालीन तोंडामध्ये का.
थोडा डॉक्टर डॉक्टर थोडा अंतर ठेवा.
असा.
जास्त जवळ झाला.
हा जास्त जवळ झालं. हा
चला ऑपरेशन चालू करा, ऑपरेशन चालू करा,
तर थोडा अंतर ठेवा ना.
हम्म.
ऑपरेशन चालू करा, ऑपरेशन चालू करा.
चालू करा. हा तुम्ही उभे करू राहिले का ऑपरेशन?
हा हा
हा,
अहो खाली बसतो असं करा ना.
तुम्ही धरा तिचं.
मी मी धरतो तुझ्या हात वाटलं.
आता धरा, आता धरा तिचं.
होय पाहू गं आवताचा.
आता धरा तुम्ही, पकडा
तुम्ही दोन्ही धरा ना.
लय त्रास दिला तो मला, लय लय त्रास दिला तो मला.
आता, आता धरा, हा आता धरा. निघलं निघलं निघलं.
निघाले ना बर. ते बाटलीत प्याक बाटली.
आता निघ. थोडं पाणी पाजा त्यांना.
आता हिला किती दिवस ठेवा लागली ना?
ही आता घेऊन जा,
नाही घेऊन जा.
लगेच
हा
ही परेशानी घेऊन जा तुम्ही.
हिला काय आता गोळ्या औषधं देणार आता
देता ना, देता ना, तोंडात घालायचं.
हा द्या.
संध्याकाळी करू नका, जेवण खाऊन करू नका.
बर बर चालेल.
हा
संध्याकाळी घ्यायचं नाही ते. तुझं आता हळू उठ जरा.
झालं रिपेअर.
दमाने उठा. त्रास झाला का लई?
हात धरा तिचा हात धरा ना. हो
लई त्रास झाला का हो तुम्हाला?
नऊ ऑपरेशन आहे.
I I काय घेतलं काढून?
किडनी काढली तुझी बाय.
यो बाबा.
ओ बाबा,
तो मधल्या काढल्या बाहेर तिथं ठेवल्यावर. ए
उठ नाही तर टाकील या दांडा.
दुसरी काढून देते ते डॉक्टर, त्याला किडनीची गरज आहे. दमाने जा.
जा, हळूहळू घेऊन जा.
जा मग. हा, पैसे पैसे.
हा बस.
फोन पे फोन पे टाक. हं?
जाय मी आलो वय, हळूहळू जाय. हा बरं झालं ऑपरेशन झालं तिच्या. पण नाही हो, मी नाही पेत दारू.
दारू काढायची का पोटात?
नाही हो, मी पेतच नाही दारू. हा काय डॉक्टर का काय अवघड आहे काय?
दारू काढू द्या, पोटातली दारू काढू द्या. बरं का?
हा? किडनी काढून घेतो तुम्ही, बरं झालं.
का बरं?
तिला पूर्ण जाम झालं ती.
हा का?
ती एक अर्धे गेल्या कामच देत नव्हतं काही.
जाम कोण केली तिला?
हा मग. नाही.
हे सरळ करते का?
बरं झालं बाबा, तुम्ही किडनी काढून घेतली बरं का.
काढू द्या, अजून दुसरी बाकी आहे ना तुमची, बाकी आहे अजून.
काय मग काय करा आता त्यांनी ते किडनीचे त्यांनी मी पैसे द्या ना मला.
कोणत्या मी पैसे
बाबा किडनी काढली.
मग आधी तुमची द्या ना, आधी तुमची द्या, मग लगेच आम्ही तुम्हाला पैसे देतो.
पहिले तुमची किडनी तर काढू द्या.
काय
तुमची किडनी काढायची राहील.
किडनी
मग म्हणजे
किडनी
तुमची,
ए!
किडनी काढू द्या, किडनी किडनी काढू द्या तुमची.
हा किडनी.
ये बाबा रे,
खेळा ना, खेळा ना.
ये बाबा.
सिस्टर,
आ! आ, थांब, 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 थांब.
किडनीच्या जागी दुसरंच निघालं असतं. झालं कट.
गेला.